आज दिनांक 26 एप्रिल रोजी इथं परभणीमध्ये उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा निश्चित करण्यात आलेला आहे आणि या दौऱ्यानिमित्त सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते निवेदन देण्यासाठी इथं मागच्या 3 तासापासून ताटकळत बसलेले आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांना कोणी निवेदनाची म्हणजे त्यांचे निवेदन देण्यासाठी कोणी पण उपाययोजना सुचवलेली नाही. आपल्यासोबत माधुरी क्षीरसागर आहेत. मॅडम, तुम्ही कशासाठी आला तिथं?
परभणी शहर विकास मंचच्या वतीनं परभणी खरं तर पूर्ण महाराष्ट्रात नाही, सगळीकडं खड्ड्यातले रस्ते आणि धूळ याच्यासाठी प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी परभणीतल्या विकासाबद्दल काही निवेदन देण्यासाठी, काही सूचना करण्यासाठी महानगरपालिका कशा प्रकारे सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर कुठलंही ॲक्शन घेत नाही आणि हे प्रश्न सांगण्यासाठी आम्ही सकाळी 11 वाजल्यापासून परभणी शहर विकास मंचच्या वतीनं बसलेलो आहोत. आम्हाला असं वाटतं की अतिक्रमण, बेकायदेशीर अतिक्रमण काढण्यासाठी देखील शहर विकास मंचनं प्रशासनाला मदत केली, परंतु आज दुसरेही असंख्य प्रश्न आहेत, परंतु त्या सगळ्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही इथं बसलो आहेत. मला असं वाटत होतं की मंत्री महोदयांनी जनतेच्या प्रश्नाची दखल घेऊन निवेदन घेऊन पुढे जायला काहीच हरकत नव्हती. बरोबर आहे, आज 3-3 4-4 तास इथं आम्ही सकाळपासून बसलेलो आहेत, याचा निश्चितच आम्हाला खेद वाटतोय. आम्ही उलट या विकासासाठी कटिबद्ध होऊन चार गोष्टी सांगायला इथं बसलेलो आहे, परंतु आज 4 तास झाले आम्ही सगळे इथं बसलेलो आहेत, इतरही लोक बसलेले आहेत, त्यांच्याबद्दलही तुम्ही विचारा.
आपल्यासोबत हे जे परभणी विकास मंचचे सुभाष बाकळे आहेत, तर आपण कशासाठी आला होता आणि किती वेळ झाला आपण इथं बसलेला आहात?
आम्ही 4 तास झाले इथं बसलेलो आहोत. परभणी विकास मंचकडून आम्ही निवेदन देण्यासाठी, परभणीच्या विकासाबाबत चर्चा करण्यासाठी थांबलेलो आहोत, पण अद्याप आम्हाला मंत्री मोदी साहेबांनी टाईम दिला नाही, निवेदन घेतलं नाही. बरेच अजून दुसरे निवेदन देणारे इथे थांबलेले आहेत, तरी आम्ही त्याच्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करतो.
आपली काय मागणी होती? आपण कधी किती वेळापासून थांबलात?
मी 4 तास झाले इथं थांबलेलो आहे. माझा प्रश्न असा आहे की महापालिकेची जमीन इथला एक नगरसेवक अवैध प्रकरणी विक्री करत आहे, त्यासंबंधी अजितदादा यांना निवेदन द्यायचं आहे, परंतु आतापर्यंत मला कोणी मला सोडलं नाही आणि जाऊ दिलं नाही आणि माझं निवेदनसुद्धा स्वीकारण्यात आलेलं नाही.
आपली काय मागणी होती?
मी परभणी विकास मंचचा सभासद आहे.
बरं.
तर निवेदन द्यायला आलो अजित दादाला, पण त्यांनी आम्हाला वेळच दिला नाही. अजून 3-4 तास दादा आम्ही ताटकळत बसलो उन्हाच्या.
बरं.
43, 42, 43 टेम्परेचर आहे, तरी दादांनी आमचं निवेदन सध्या घेतलेलं नाही.
काय वाटतं आपल्याला की मंत्रिमंडळाच्या म्हणजे भेटीसाठी प्रशासनानं पूर्वी सगळ्या प्रकारचं नियोजन करणं जरुरी आहे की नाही?
आवश्यक करणं जरुरी आहे त्यांनी, पण आम्हाला कुठल्याही प्रकारची रिस्पॉन्स दिला नाही. आम्हाला हाकलून दिला, दोरी लावून इकडे बाहेर बसवलं.
हां.